आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
इस्माईल दगू जनसेवा फाऊंडेशन तर्फे विजयदशमीच्या हिंदू बांधवांना शुभेच्छा. नंदुरबार प्रतिनिधी जावेद शेख. इस्माईल दगू जनसेवा फाऊंडेशन व सदा जनसेवा फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विजयादशमीनिमित्त हिंदू बांधवांना आलिंगन करून गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. इस्लाम धर्माचे आखरी नबी हजरत मोहम्मद पैगंबर साहब हे सर्व जगाचे आदर्श होते. त्यांनी शांतीचा संदेश दिलेला आहे. सर्व धर्मियांचा आदर व सन्मान करावा अशा त्यांच्या शिकवणामुळे विजयादशमी सणानिमित्त नेहरू चौकातील दत्त मंदिरात हिंदू बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नंदुरबार तैलिक महासभेचे जिल्हाध्यक्ष देवाजी चौधरी, गुजर नाभिक समाजाचे विभागीय अध्यक्ष दत्तू पवार, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर अहिरे, डॉक्टर सुनील गावित, जयदीप कुमार, पंकज सिंग, सामाजिक कार्यकर्ते संजय शिंपी, श्रावण तडवी आदी उपस्थित होते. यावेळी इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष एजाज बागवान मनोगतात म्हणाले की, आमच्या संस्थेचा उद्देश संपूर्ण भारतात राष्ट्रीय एकात्मता व बंधुता तसेच सर्व धर्माचे आदर सन्मान व सर्व सणात सर्वांनी सहभागी होऊन सर्वांना शुभेच्छा देणे हा आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सदा जनसेवा फाउंडेशनचे राज्य उपाध्यक्ष ॲड मझर शेख, नंदुरबार बागवान समाजाचे सचिव नासिर इब्राहिम बागवान, मन्यार समाजाचे उपाध्यक्ष अब्दुल नासिर, ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनचे शहर उपाध्यक्ष अझीम बागवान, अशफाक शाह, जिल्हा संघटक छन्नो शाह पठाण आदींनी परिश्रम घेतले. आभार संस्थेचे सचिव दानिश बागवान यांनी मानले.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.